युरोपसारख्या देशांमध्ये सायकल हे महत्त्वाचं दळणवळणाचं साधन आहे. आपल्या देशामध्ये देखील सायकलला आता चांगलं महत्त्व प्राप्त होऊ लागलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लॅब इंडियाने नव्याने लॉन्च केलेली ई बायसिकल हे दळणवळणाचं महत्त्वाचं साधन ठरेल, असे उद्गार भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज ठाण्यात बोलताना काढले. लॅब इंडिया या कंपनीने त्यांची विदू ही ई बायसिकल आज ठाणे शहरातील TMA hall येथे भूपृष्ठ वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत लॉन्च केली. यावेळेस गडकरी बोलत होते. दरवर्षी आपल्या देशामध्ये 22 लाख कोटी रुपयांचं पेट्रोल आयात होतं. त्यामुळे electric car, electric bike, electric buses आणि इलेक्ट्रिक ट्रकना देखील भविष्यामध्ये अत्यंत चांगली मागणी येऊ शकेल, असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. 2030मध्ये भारत इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रातला सगळ्यात मोठा देश असणार आहे, असं देखील त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. इनोव्हेशन हा कुठल्याही देशाच्या आर्थिक विकासाचा आणि हिताचा भक्कम पाया असतो आणि त्यामुळेच विदू बाईक त्या दृष्टिकोनातून टाकलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं मत श्री नितीन गडकरी यांनी यावेळेस व्यक्त केलं. विदू इलेक्ट्रिक बायसिकल ही शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी, डिलिव्हरी क्षेत्रातील व्यावसायिक, वयस्कर व्यक्ती, व्यायाम म्हणून सायकलिंग करणारे फिटनेस फ्रीक अशा सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. विविध प्रकारच्या रिसॉर्ट्समध्ये देखील त्याचा चांगला वापर केला जाईल, असं यावेळेस श्री श्रीकांत बापट यांनी सांगितलं. Dual disc brake with motor cut off, double wall rims, wide tyres, उच्च क्षमतेची battery, sporty look, LED light with in built horn ही आज लॉन्च करण्यात आलेल्या ई बायसिकलची काही ठळक वैशिष्ट्य आहेत, असं यावेळेस ॲपलॉगचे श्रीकांत बापट यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला पद्मविभूषण MM शर्मा हे देखील उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलला खूप किंमत आहे आणि यामध्ये आपल्या ज्या टू व्हीलरच्या कंपन्या आहेत, बजाज, TVS, hero Honda, यांचं 50% प्रोडक्शन हे एक्सपोर्ट होत आहे. आणि म्हणून बापट साहेब, आपल्या देशात डोमेस्टिक मार्केटमध्ये याला जेवढी किंमत आहे यापेक्षा जास्त किंमत आपल्याला बाहेर मिळणार आहे. नुकत्याच हिरो या कंपनीचे मालक मला भेटले, त्यांचा लुधियानाला हिरो सायकलच्या प्लॅन्टचं मी उद्घाटन केलं आणि त्यामध्ये त्यांनी आता पुष्कळ चांगले सायकल डेव्हलप केल्या आणि चायनामध्ये पहिल्या क्रमांकावर चायना जगात ही सायकल आपल्या देशातून चायनामध्ये एक्सपोर्ट करण्याच्या इंडस्ट्रीचा साईज 4.5 लाख करोड आहे आणि आपला 35,000 करोड. पण ज्या प्रकारच्या या ई सायकल तयार होऊन आलेल्या, येणाऱ्या काळात त्याचा मोठा एक्सपोर्ट वाढणार आहे आणि म्हणून निश्चितपणे याला पोटेन्शियल आहे. कोकणातच नाही, देशातही आहे आणि जगात.
कारण आता लोकांनाही पण जे काही म्हणजे आपल्या इथे इकॉनॉमी, इथिक्स आणि इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंट, इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस तयार झालेला आहे आणि हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे नक्की ही लोकप्रिय होणार आहे.
एक तर पहिलं म्हणजे पर्यावरण स्नेही असल्यामुळे त्या सगळ्यांनाच त्याचा फायदा आहे. तुम्ही रोडवर गेल्यानंतर पोल्युशन तर होणार नाही आहे. दुसरा ॲडव्हान्टेज असा आहे की तुम्ही एकदा चार्ज केलीत, मराठीतच बोलू ना, तुम्ही एकदा चार्ज केलीत ती 30 किलोमीटर जाते आणि तुम्ही ज्या वेळेला पेडलिंग कराल त्यावेळेला जर हे ऑन नसेल, तुमची मोटर ऑन नसेल तर ती चार्ज करते, बॅटरी चार्ज करते. त्याशिवाय आमच्या ह्या सायकलमध्ये 2-3 बॅटरीसुद्धा ॲडिशनल लावता येतात. म्हणजे आहे ती एक बॅटरी प्लस 2 we can add so that your travelling could be extended to तुमचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते 90 किलोमीटर होऊ शकतं, समजलं ना. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये जी आत्ता बॅटरी आहे ती बॅटरी काढून देऊन घरी पण चार्ज करता येते. आज कुठलीही सायकल अशी नाही की ज्याच्यामध्ये बॅटरी काढून तुम्ही घरी जाऊन चार्ज करू शकता.